मायमाऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुरातन मंदिरे आणि गड किल्ले पाहण्याकरता मायमाऊली चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. तर आज आपण आंबेरी घाटातील स्वयंभू असे कार्तिक स्वामीचे मंदिर पाहण्यासाठी आणि दर्शन घेण्याकरता आलेलो आहोत. तर आपण ह्या घाटातून खाली निघालेलो आहोत. हे मंदिर दिसत आहे दरीत असणारे. तर आपण असे या घाटातून खाली निघालेलो आहोत आणि इथून आपण मंदिराला जाण्याकरता या वेशीतून आज जायचे आहे. असे दुईकडं असणारे डोंगर दोन्ही आणि आपण आता मंदिरात दर्शन घेत आहोत. स्वयंभू असे असणारे कार्तिक स्वामीचे मंदिरचे दर्शन आपण घेत आहोत. हे लिंग आहे आणि ही मूर्ती आहे. असा हा भोवतालचा परिसर आपण पाहत आहोत. वडूज रहिमतपूर रोडवर असणारे आंबेरी गाव आणि या आंबेरी गावापासून सर्वसाधारण 2 ते 2.5 किलोमीटरवर असणारे हे दरीतील स्वयंभू असे कार्तिक स्वामीचे मंदिर आपण पाहत आहोत. फार सुंदर असा हा असणारा परिसर आपण पाहत आहोत. एक वेळा अवश्य या मंदिराला भेट द्या. फारच प्राचीन असे हे स्वयंभू असे हे मंदिर आहे.